प्रत्येक हिंदूने आपल्या घरासमोर तुळशीचे रोप का लावावे या प्रश्नाचं उत्तर घेऊन मी आज तुमच्या समोर उपस्थित आहे. चला तर मग आजच्या व्हिडिओमध्ये आपण तुळशीचं महत्व जाणून घेऊया. तुळशीच्या वनस्पतीचे नाव ओसिमम स्नॅक्टम असे आहे. त्याला हॉली बेसिल असंही म्हणतात. हजारो वर्षापूर्वीपासून तुळशीची पूजा हिंदूंनी केलेली आहे. सनातन धर्मात तुळसी एक पवित्र वनस्पती मानली जाते आणि प्रत्येक हिंदू कुटुंबाने आपल्या घरासमोर तुळशीचे रोप लावणे आवश्यकच आहे. अलीकडील अभ्यासातून असे दिसून आलेले आहे की तुळशीची वनस्पती ऑक्सिजनसह ओझोन सोडते, जे पर्यावरण संतुलनासाठी अत्यंत महत्वपूर्ण आहे. दरवर्षी सोळा सप्टेंबर रोजी जागतिक ओझोन दिवस हा साजरा केला जातो. त्या दिवशी तर काही पर्यावरण संस्था तुळशीच्या रोपांचे मोठ्या प्रमाणात वाटप करतात आणि तुळशीचे रोप आपल्या आवारामध्ये लावण्याचे आवाहन करतात. याशिवाय तुळशीचे अनेक औषधी उपयोग सुद्धा आहेत. आयुर्वेदानुसार ही एक अतिशय महत्वाची वनस्पती आहे. तुळशीची पाने आपली रोगप्रतिकारक शक्ती मजबूत करतात, तर तुळशीच्या पानांचा उपयोग मुख्यतः ताप, सर्दी, खोकला, घसा खवखवणे यांसारख्या श्वसन विकारांवर सुद्धा केला जातो. त्यामुळे फक्त हिंदूच नाही, जगातल्या सगळ्या लोकांच्या घरासमोर तुळशीचे रोप असलेच पाहिजे असं मला प्रत्येक वेळी वाटतं. की हिंदू तुळशीची पूजा का करतात बरं? या पूजा करण्याच्या विश्वासामागे अनेक कारणे आहेत. तुळशी ही हिंदू धर्मातील सर्वात पवित्र वनस्पती आहे. तुळशी या शब्दाचाच अर्थ इनकम्पॅरेबल असा असून संस्कृतमध्ये तिला अतुलनीय असा म्हटलं जातं. याचे अनेक औषधी उपयोग आहेत. त्याचबरोबर जवळपास प्रत्येक हिंदूच्या घरासमोर तुळशीचे रोप तुम्हाला सापडेलच सापडेल. दरवर्षी कार्तिक महिन्यात तुळशी विवाहाचा एक उत्सव संपन्न केला जातो, जिथे तुळशीचे रोपटे आणि शालिग्राम दगड किंवा महाराष्ट्रामध्ये बऱ्याच ठिकाणी भगवान श्रीकृष्णांची छोटीशी मूर्ती ठेवून त्यांच्यात विवाह संपन्न केला जातो. ही केवळ हिंदूंसाठी एक वनस्पती नसून ती देवीसारखी आहे. हिंदू तुळशीची पूजा का करतात बरं? हा प्रश्न तुमच्यासमोर पडला असेल तर चला या प्रश्नाचं उत्तर शोधू. भगवान विष्णूंनी वृंदाला दिलेल्या वरदानामुळे तिला देवीचा दर्जा प्राप्त झालेला होता. तुळशीची एक अतिशय रंजक आणि वादग्रस्त ही कथा प्रसिद्ध आहे. त्यामध्ये दोन कथा आहेत, त्यातली कथा आपण बघू. एकेकाळी शंखचूड नावाचा एक असुर होता, जो खूप शक्तिशाली होता. त्याच्या शक्ती व्यतिरिक्त त्याला त्याची पत्नी वृंदा, जी अतिशय सद्गुणी होती, तिचे संरक्षण होते. ती भगवान विष्णूची मोठी भक्त होती. एकदा देव आणि असुरांमध्ये युद्ध झाले. परंतु वृंदाची आध्यात्मिक शक्ती शंखाचूडाचे रक्षण करत असल्याने देवांना त्याला जिंकता येत नव्हते.
त्याला मारण्यासाठी तिचे पवित्र भंग करणे आवश्यक होते आणि म्हणून शंखाचूडाच्या वेशात भगवान विष्णू वृंदाजवळ आले, जी आपल्या पतीशी पुन्हा लग्न करण्यासाठी विधी तयार करत होती, जेणेकरून त्याला मारणे अशक्य होईल. त्याने तिला सांगितले की त्याने देवांचा पराभव केला आणि युद्ध जिंकले. वृंदाने आपल्या पतीच्या वेशातील भगवान विष्णूंना ओळखले नाही आणि त्यांच्याशी लग्न केले. त्यामुळे तिची पवित्रता भंग झाली आणि त्यामुळे देवता शंखाचूडाला मारण्यास सक्षम झाले. त्याचबरोबर शिवपुराणानुसार वृंदा ही जालंधराची पत्नी होती. वृंदाने भगवान विष्णूंना दिलेला शाप याबद्दल आता माहिती करून घेऊ. यानंतर भगवान शिव शंखाचूडाचा वध करू शकले तेव्हा भगवान विष्णू त्यांच्या प्रत्यक्ष रूपात वृंदासमोर प्रकट झाले आणि वृंदाला या कपटाची जाणीव झाली. तिला हे देखील कळले की तिचा नवरा आता राहिलेला नाही आणि देवताने त्याला मारलेले आहे. त्यामुळं तिला राग आला आणि तिने भगवान विष्णूंना शाप दिला की तो दगडात बदलेल. त्याने तिचा शाप मनापासून स्वीकारला. तिला तिच्या पतीच्या मागील आयुष्यातील खरी गोष्ट सांगितली आणि त्याला का मारावे लागले याच्याबद्दलही सांगितले. त्यानंतर वृंदाने आपल्या प्रिय देवाला शाप दिल्याबद्दल पश्चाताप केला आणि माफी मागितली. मात्र पतीशिवाय राहणे शक्य नसल्याने तिने आत्मदहन करण्याचा निर्णय घेतला. तिच्या भक्तीने प्रसन्न होऊन भगवान विष्णूंनी तिला वरदान दिले की तिच्या राखेपासून तुळशीचा जन्म होईल आणि त्या रोपट्याचा विवाह शालिग्राम म्हणजेच तो शापित दगड त्याच्यासोबत होईल, जो स्वतः भगवान विष्णू आहे. तुळशीच्या पानांशिवाय कोणताही प्रसाद स्वीकारला जाणार नाही असेही त्यांनी तिला सांगितले. म्हणूनच हिंदू दरवर्षी तुळशी विवाह साजरा करतात आणि तुळशीच्या रोपाची पूजाही करतात. काही हिंदू धर्मग्रंथानुसार तुळशी हा देवी लक्ष्मीचा अवतार आहे. देवी लक्ष्मी हे तीन प्रमुख देवतांपैकी एक आहे, म्हणून तिचा अवतार अत्यंत पूजनीय आणि देवीसारखा मानला जातो. त्याचबरोबर तुळशीची वनस्पती दिवसातून काही तास ओझोन सोडते. तुळशीची वनस्पती वीस तास ऑक्सिजन आणि चार तास ओझोन सोडते. जरी काही लोकांना हे मान्य नसले तरी श्यामकांत गोडबोले एक प्रख्यात वनस्पती शास्त्रज्ञ आहेत. त्यांनी तुळशीच्या पर्यावरणीय फायद्याचे अभ्यास केलेला आहे आणि त्यात असे आढळून आले की ते खरोखरच ओझोन सोडते. तुळशीच्या वनस्पतीचे अनेक औषधी उपयोग देखील आहेत. तिला औषधी वनस्पतींची राणी असं संबोधलं जातं. तुळसी शारीरिक, रासायनिक चयापचय आणि मानसिक ताणतणावांना औषधीय क्रियांच्या अनोख्या संयोगाद्वारे संबोधित करू शकते याचे मोठे पुरावे सापडलेले आहेत. औद्योगिक, प्रादूषिक आणि जड धातूंपासून रासायनिक ताण आणि दीर्घकाळापर्यंत शारीरिक श्रम, इस्केमिया, शारीरिक संयम आणि थंड जास्त आवाजाच्या संपर्कात येण्यापासून शारीरिक तणावापासून तुळशीचे अवयव आणि ऊतीचे संरक्षण होते.
रक्तातील ग्लुकोज, रक्तदाब आणि लिपिड पातळी सामान्यद्वारे आणि स्मरणशक्ती आणि संज्ञानात्मक कार्यावर आणि त्यांच्या चिंताग्रस्त आणि औदासिन्य विरोधी गुणधर्मांवरती सकारात्मक प्रभावाद्वारे मानसिक ताणतणाव आणि चयापचय ताणतणावाचा सामना करण्यासाठी तुळसी एक उत्तम उपाय आहे. तुळशीची ब्रॉड स्पेक्ट्रम प्रतिजैविक क्रिया, ज्यामुळे मानवी आणि प्राण्यांच्या रोगजनकांच्या विरुद्ध क्रिया समाविष्ट आहे, सुचवते की हँड सॅनिटायझर, माउथ वॉशर आणि वॉटर प्युरिफायर तसेच जनावरांचे संगोपन, जखमा बरे करणे, अन्नपदार्थांचे संरक्षण आणि संरक्षणासाठी वापरले जाते. हर्बल कच्चा माल आणि प्रवासी आरोग्य तुळशीच्या रोपांच्या लागवडीचे आध्यात्मिक आणि व्यावसायिक दोन्ही महत्व आहे, जे उत्पादनाला नैसर्गिकाच्या सर्जनशील शक्तीशी जोडते आणि सेंद्रिय लागवड, अन्न सुरक्षा, ग्रामीण गरिबी, भू पर्यावरणाचा ऱ्हास, हवामानाचा बदल यावर उपाय देते. तुळशीचे वेगवेगळे भाग विविध हिंदू देवी देवतांचे निवासस्थान आहेत असं मानलं जातं. हिंदू तुळशी वृंदावन यामध्ये दिवा लावतात आणि दररोज प्रदक्षिणा करतात. हिंदू ऋषींना या मौल्यवान औषधी वनस्पतीचे महत्व माहिती होते आणि त्यांनी वाईट परिस्थितीतही तिचं संरक्षण करण्याचा मार्ग तयार केलेला आहे. त्यामुळे हिंदू ऋषी काही प्रमाणात का असेना वैज्ञानिक होते आणि त्यांना आरोग्य आणि पर्यावरण या दोन्ही हेतूंसाठी तुळशीच्या रोपाचे महत्व सांगितलेले आहे. त्यामुळे त्यांनी त्याभोवती काही कथा रचून हिंदू धर्माचा अविभाज्य भाग बनवण्याची शक्यता असू शकते. देवीची स्थिती वनस्पतीला अनैसर्गिक नुकसानापासून वाचवते. त्यामुळेच तुळशी आपल्या घरासमोर असणे खूप महत्वाचे आहे. आणि त्याचबरोबर हिंदू धर्मामध्ये तुळशीला का अनन्यसाधारण महत्व आहे हे तुम्हाला आता पटलं असेल तर आज इथेच थांबू. पुन्हा भेटू हिंदू धर्मातील अशाच तथ्य आणि रोचक माहितीसह. जय हिंद, जय भारत.